नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. रामनवमीनिमित्त एक रामाचा गजर म्हणत आहे, नक्की लिहून घ्या, म्हणून बघा. गजर होतो कशाचा अयोध्येच्या राजाचा, गजर होतो कशाचा अयोध्येच्या राजाचा, माझ्या श्रीरामाचा हो माझ्या श्रीरामाचा, माझ्या श्रीरामाचा हो माझ्या श्रीरामाचा. गजर होतो कशाचा अयोध्येच्या राजाचा, माझ्या श्रीरामाचा हो माझ्या श्रीरामाचा, माझ्या श्रीरामाचा हो माझ्या श्रीरामाचा. रामप्रभूचे मंदिर जणू स्वर्ग हे भूवर, रामप्रभूचे मंदिर जणू स्वर्ग हे भूवर, आनंद घेऊ त्याचा हो माझ्या श्रीरामाचा, आनंद घेऊ त्याचा हो माझ्या श्रीरामाचा. गजर होतो कशाचा अयोध्येच्या राजाचा, माझ्या श्रीरामाचा हो माझ्या श्रीरामाचा, माझ्या श्रीरामाचा हो माझ्या श्रीरामाचा. श्रीरामाचं दर्शन धन्य झाले हो जीवन, श्रीरामाचे दर्शन धन्य झाले हो जीवन, नयनी भाव भक्तीचा हो माझ्या श्रीरामाचा, नयनी भाव भक्तीचा हो माझ्या श्रीरामाचा. गजर होतो कशाचा अयोध्येच्या राजाचा, माझ्या श्रीरामाचा हो माझ्या श्रीरामाचा, माझ्या श्रीरामाचा हो माझ्या श्रीरामाचा. रघुनाथाचे पूजन करूया ग घरोघरी, रघुनाथाचे पूजन करूया ग घरोघरी, पुत्र दशरथ राजाचा हो माझ्या श्रीरामाचा, पुत्र दशरथ राजाचा हो माझ्या श्रीरामाचा. गजर होतो कशाचा अयोध्येच्या राजाचा, गजर होतो कशाचा अयोध्येच्या राजाचा, माझ्या श्रीरामाचा हो माझ्या श्रीरामाचा, माझ्या श्रीरामाचा हो माझ्या श्रीरामाचा. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ, गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ, छंद लागला भजनाचा हो माझ्या श्रीरामाचा, छंद लागला भजनाचा हो माझ्या श्रीरामाचा. गजर होतो कशाचा अयोध्येच्या राजाचा, माझ्या श्रीरामाचा हो माझ्या श्रीरामाचा, माझ्या श्रीरामाचा हो माझ्या श्रीरामाचा, माझ्या श्रीरामाचा हो माझ्या श्रीरामाचा. प्रभू रामचंद्र की जय.